तर नमस्कार माझ्या मित्रांनो, पार्ट टू बापूचा दुसरा व्हिडिओ.
हां बोला.
बापू
हां,
किती भिजविला आज?
आज भिजवलं एकर हां,
एक एकर. अरे बापरे बापू, बोलल्याला रागता यायचं नाही की?
नाही ना या काय यार फायद्याचा थांबत.
हा थांबा, आमच्या मनानं बापू आता तुम्ही थोडं कामापासून विश्रांती घ्यावा हो.
आता विश्रांती कुठं होईल, मस्त वाटत होईल आता.
नाही ना, तसं म्हणू नका
अरे आता तो विश्रांती देत नाही रे बरे.
जरा. आता बापू तुम्ही आमच्या वयात असताना खूप कामं केले हो.
लय काम दोन रुपये दीड रुपया दीड आणि दोनच रुपये तेव्हा कोणाला विचार.
हां, दीड आणि दोन रुपये रोजगार. खूप खूप कामं केले बापू.
हां, म्हैस होती दीडशेला दोनशेला,
हां,
दीडशेला आज तिला लाख रुपये लागाले.
एक लाख लागालेत आता. आमच्या मनानं जरा तुम्ही आराम करावा, खूप वय झालेलं आहे आता.
बैल बैल दोनशे पाचशे.
हम्म
हा, आता काल होता हजार रुपयाला रान एकर.
हजार रुपयाला एकर.
हां, आता झाला पंधरा लाखाला एकर.
आणि आता सांगा आता कुठं बरोबरी लावा ह्याची?
हां, पंधरा पंधराला एकर झाला.
पंधराला एकर.
हा, पंधरा लाख रुपये एकर झाला आता.
हॅट त्याच्या मायला.
पोरांनो घाबरू नका आता.
हां
पंधरा लाख रुपये एकर झाला.
हो ना बापू, तुम्हाला व्यसन कोणतंच नाही हा?
हा हा, असा नाही
दारू नाही, मटण नाही, पुडी नाही, बिडी नाही,
नाही काही सुद्धा असं नाही.
फक्त चहा.
असा काढून
मग काही टेन्शनच नाही.
टेन्शन नाही. बायको नसल्यास करणार
खूप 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 कामं कामं केले हो बापू ना.
लोक लोक म्हातारी
ना आता कुणाला बापू बायकोशिवाय कसं करमल हो? हं? कुणाचंही झालं तरी आता प्रत्येकाला जीवच आहे की. हो ना. पण बापू तुमच्या तुमच्या वयाचे लोक सध्या आता लय गुडघे मिठी आले. हा, तुमच्या वयाचे,
आले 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 चालेल.
पण तुम्ही नाव थकलाव आणि
आज आम्हाला थकू देत नाही. बैल शेपूट मारेल मोठे बैल असं घालते आम्हाला.
तुम्ही आणि आम आम्हाला कामाला ऐकायचे ना तो असे होत तुम्ही आणि इतके रगड होत. हा,
काय काम
तुमचं खूप कौतुक वाटतंय हो कामाचं.
हो हाय हाय.
हं?
माझ्या मानानं सत्तर वर्ष झालं असं.
बघा त्या सत्तर वर्षे.
हां, आज इंदिरा गांधीचा काळ कळत आहे.
हां हां,
तुकड्या खाल्ल्यात तेव्हा चड्डी नेसत होतो. इंदिरा गांधीचा काळ.
चड्डीवर.
हा, फायदे नाही म्हशीचा पुड्या खाल्ल्या बिचारी.
हां हो ना. आणि तुम्हाला रोजगार काय होता त्या पिरियडमध्ये?
तेव्हा दोन रुपये दीड रुपये
दोन रुपये.
दीड रुपये.
बघा तेव्हा का. आता
आता पाचशे रुपये झाला आहे.
पाचशे. किती बदल झाला.
बक्कळ बदल झाला.
आता म म बैल जर घ्यायचा म्हणलं तर लाख रुपयेच घेऊन जावं लागते तर.
हां, पन्नास हजार लाख रुपये.
लाख रुपये.
हां, आता काल आहे ते.
हां.
हां, कोंबडं झालं आज पाचशेला हजारला.
हो.
शेळी झाली वीस हजारला, चाळीस हजारला.
चाळीस पन्नास पन्नास हजारापासून बापू शिळी या.
हां, तेव्हा पाचशे दोनशे बकरं.
हम्म.
हां,
काय ते काळ होता, ते काळ राहायला पाहिजे होता आता.
हां, ते काल बदलत
बापूच्या ख- खरंच कामाची कमाल वाटते.
कसं काय म्हणा.
आम्ही तर कौतुक आहे, कौतुक कौतुक बापू. आम्ही तर काय तुमच्यापर्यंत जगत आहो का नाही की?
हां हां
हा. पहिले लोक बापू तुमचे नातरुंड पतरुंड चतुरुंडाचे तोंड बघून मरत होते, खरंय का?
हां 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 हां.
आता मी म्हणतोय आताची पिढी काय बायकोचे तोंड बघून बघते का नाही की? त्याच्या आधीच जायलेत की हो.
काळं तोंड काळं तोंड बघ पारा बाई सोळा नाही. काळं तोंड बघ पारा बाई.
हो ना. जवान बिना लग्नाच्या आधीच पोरं मरायलेत की, मरणात का? हम्म. येस नाही. आता तुम्ही इतके दिवस जे जगलाव ठणठणीत, दवाखा तुम्हाला कोणता दवाखाना नाही?
हां, का कमी इंजेक्शन केलं नाही, अजून केलं नाही इंजेक्शन.
हां. आणि काही नाही.
हां, अजून इंजेक्शन केलं नाही.
शाबास. बघा तेव्हा दवाखाना नाही काही नाही.
हां, मालकी म्हणत्या काही होत नाही तुला अजून.
हां. खरं की.
आमचे नाना महाराज म्हणले अजून तुम्ही बक्कळ वर्ष जगणार दाजी.
हां.
हां
नाही तुम्ही बापू तुमच्या शरीरामध्ये अल्कोहोल नाही ना काही?
हां हां, महाराज म्हणले दाजी अजून काही झालं नाही तुम्हाला, चांगलं शरीर आहे तुमचं अजून.
काय अल्कोहोल आहे या? हं. तुमच्या शरीरामध्ये अल्कोहोल नाही, दारू बिडी तंबाखू काहीच नाही, मटण नाही, गळ्या दोन दोन माळी इथं.
काही नाही. पोरी खांद्याला देवाला कुठे तेवढा
नाही ते काय बापू आता देवाचं आहे ना.
थोडं आपलं काय खातं
हो ना, ते देवाचं आहे या. झालं आता सोयाबीन डर भिजलंय आता मस्त आता ह्याच्यावर फुलालाच येतं या.
हा, उद्या होते. पाऊस मला मागाचा लय पडत होता. मोकळी हंडी मोठी होती, चांगला पाडा फार बारी.
हम्म. खालून गेला.
त्याला भेंडवायला पाहिजे, काल भेंडवायला पाहिजे.
हो. हम्म.
हां, आज उपयोग
बापू कटाळा येत नाही कामाचा?
कसा करावं, कटाळा करून काय खावं?
हम्म.
डाल उचलत नाही बरं, हातात एकूण तर हवं उचलतोय माळव्याची.
हो, दोन किलोमीटर जाणं दोन येणं.
हां, त्या परत बरं बायको दिसत्या बरं उपकारी तिथून दिसते उपकारी डाल दिसते भरून ते बी टमाटे आलो जडबुंड्या धापा देत चलतोय.
<laughs> हां हां हां. बघा तेव्हा.
आता चांगला पाण्याचा.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू बापूच्या तिसऱ्या पार्टमध्ये. Good bye.